बोगस मतदानास सहकार्य करून मतदानाचा अधिकार बजावण्यापासून वंचित ठेवणाऱ्या व स्वतःच्या कामात गलथानपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी युवा नेते विज्ञानदादा माने यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात म्हटलंय की दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मालू हायस्कूल सांगली इथे मतदानाची प्रक्रिया चालू होती. सदर ठिकाणी नारायण यादव या अधिकाऱ्याच्या केंद्रावरती श्रीमती सविता वाले या स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी गेले असता त्यांना तुमचे मतदान झालेले आहे व तुम्ही आता पुढच्या वर्षी मतदानाला या असे गैरजबाबदारीपूर्वक उत्तर देऊन पोलिसांच्या मदतीनं हकलून देण्यात आले. झालेल्या सर्व गैरप्रकार व गैरवर्तवणूक श्रीमती वाले यांनी मला संपर्क करून सांगितले. मी एक सामाजिक कार्यकर्ता असल्याने त्यांनी माझ्याकडून मदतीची याचना केली. त्यानुसार मी लगेच सदर ठिकाणी जाऊन खरी परिस्थिती बघण्यासाठी त्या महिलेला सोबत घेऊन संबंधित अधिकाऱ्याकडे गेलो. तिथे जाऊन घडलेल्या प्रकाराबद्दल विचारणा करून श्रीमती वाले यांच्या हाताच्या बोटावर मतदान केल्याबाबत शाईच्या खुणा नसल्याचं अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे श्रीमती वाले यांना मतदानाचा अधिकार बजावण्यास मिळावा यासाठी विनंती केली असता त्यांनी मतदान यादीमध्ये त्यांच्या नावापुढे मतदान झालेले आहे, त्यामुळे तुम्हाला मतदान करता येणार नाही असं गैरजबाबदारीचं उत्तर दिले. त्यामुळे आम्हाला आश्चर्य वाटले, कारण सदर महिला वाले यांच्या ठिकाणी दुसरी व्यक्ती मतदान कशी करू शकते? ओळखपत्र म्हणून लागणाऱ्या कागदपत्रांची तपासणी केली असता सदर ठिकाणी एकाच नावाच्या दोन किंवा अधिक व्यक्ती नसल्याचे आढळून आले. म्हणजे ओळखपत्राची तपासणी करण्यास सदरच्या अधिकाऱ्याने हलगर्जीपणा केला की हा प्रकार जाणून बुजून करण्यात आला याबाबत आमच्या शंका उपस्थित झाली. अशा परिस्थितीमध्ये संबंधित व्यक्तीचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठीची तरतूद नियमामध्ये असतानाही आम्हास मतदानाचा हक्क बजावू न देता त्या ठिकाणाहून हकलून लावण्याचा आमचा प्रयत्न आम्हाला करण्यात आल्याने आमचाही आवाज वाढला गेला व त्यांना नियमानुसार प्रदत्त मतदानाची सोय असल्याची जाणीव करून दिली. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना विचारून प्रदत्त मतदान करवून घेण्यात आले. ही वस्तुस्थिती असताना व त्यासाठीची जबाबदारी ही संबंधित अधिकाऱ्याने वेळीच पार पाडली असती तर आम्हाला दाद मागण्यासाठी येण्याची गरज पडली नसती. ही सर्व बाब येथील अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे व बेजबाबदार वर्तनामुळे घडलेली आहे. संबंधित अधिकाऱ्याच्या चुका झाकण्यासाठी उलट आमच्यावरतीच केसेस घालण्यात आली आहे. ही बाब गंभीर स्वरूपाची असून संविधानाने सामान्य जनतेस दिलेल्या मतदानाच्या अधिकारापासून दूर करणारे, लोकांना वंचित ठेवणारे व बोगस मतदानास सहाय्य आहे.
म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर स्वतःच्या कामामध्ये हलगर्जीपणा व कसूर केल्याबद्दल व बोगस मतदानास सहाय्य केल्याबद्दल निलंबित करून योग्य ती कारवाई आपल्याकडून करण्यात यावी, अशी मागणी विज्ञानदादा माने यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत ज्यांना मतदानाचा अधिकार डावलण्यात आला त्या सविता वाले याही उपस्थित होत्या. आम्ही निवडणूक आयोगाकडे याबाबत तक्रार केली असतानाही त्याची दखल घेण्याऐवजी उलट आमच्यावरच गुन्हे दाखल करणे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याचं विज्ञानदादा माने यांनी यावेळी सांगितलंय.